जय महाराष्ट्र. मी अजिज खान आपले N A T V India न्यूजमध्ये सर्वांचे स्वागत करतो. पाहूया विशेष बातमी.
पीडितासाठी एकवटलं गाव, कडकडीत गाव बंद ठेवून आरोपीला कठोर शासन आणि खटला जलदगती न्यायालयात चालवण्याची मागणी केली. काल सगळे नवरात्र उत्सवाच्या तयारीत असताना वासनांध शिक्षकाच्या अत्याचारामुळे एका सतरा वर्षाच्या लेकीचा दुर्दैवी मृत्यू झाला. आरोपीने त्याच्या ट्युशनच्या वर्गात शिकत असलेल्या अल्पवयीन मुलीवर आपल्या वासनेचा बळी बनवत आरोपी शिक्षकाने मागील एक वर्षापासून तिच्यावर अत्याचार केले आणि जेव्हा ती गर्भवती राहिली तिला अघोरी गोळ्या देऊन मृत्यूच्या दारी ढकललं. या घटनेने समस्त ढाणकीवासियांमधून संताप व्यक्त होत आहे. या घटनेच्या पार्श्वभूमीवर ढाणकी शहर कडकडीत बंद करून त्या पीडितेला न्याय देण्यासाठी पोलीस स्टेशन येथे निवेदन देण्यासाठी ढाणकीवासियांचा मोठा जनसागर लोटला होता.
मुलीच्या रक्षणासाठी आम्हाला दामिनी पथक हवं आहे आणि या शिक्षण संस्थेवर सीसीटीव्ही कॅमेरे कंपल्सरी करा. या शिक्षण संस्थेवरच्या ड्रायव्हर, किनर यांची रेग्युलर तपासण्या करा. यांची दारू किती पिते, शैक्षणिक संस्था किती आहेत, लायसन कोणापाशी आहे, कसं आहे, या सगळ्यांची ऑडिट करा.
आरोपीच्या भावाला, आरोपीच्या दोन्ही भावाला
सगळ्या गावकऱ्यांना शंभर टक्के गॅरंटी आहे की आरोपीचे भाऊ सुद्धा सह आरोपी आहेत.
आरोपी आहेत, त्याला आरोपी करा.
आणि गोळ्या कुठून भेटल्या?
हा, गोळ्या गोळ्या कुठून आणल्या?
कुठून भेटल्या याचा तपास झाला पाहिजे.
हे दोन वर्षापासून चालू आहे साहेब, दोन वर्षापासून.
हा.
याची चौकशी तुम्ही करा.
ठेवण्यात येईल अशी तुम्ही पोलिसांकडून अपेक्षा करता?
नाही नाही खरोखरच ही अपेक्षा आम्ही ठेवणं काय गलत आहे? प्रशासन कशासाठी आहे, पोलीस कशासाठी आहे? जनतेच्या सेवेसाठी आहे. मग प्रत्येक इंडिपेंडेंट माणूस हा हा पुरत नसतो या सगळ्या गोष्टीला. हा श- शिक्षण व्यवस्थापकाची अम, जबाबदारी आहे, पोलीस प्रशासनाची जबाबदारी आहे. हा अम, अम, शिक्षक इलिगलरित्या शिक्षण श- शिकवत कसं होता, ट्युशन घेत कसं होता, मला सांगा ही जबाबदारी कोण पाळणार आहे? एखादी चोरी झाली तर त्या चोरीला आपण गावकऱ्याला म्हणणार आहोत का चोर कसा गेला तुमच्या गावात? ही जबाबदारी पोलीस प्रशासनाची आहे.
तुम्ही यात शिक्षण अधिकाऱ्याला आरोपी धरू शकता का? हे एवढा मोठा झाला.
नक्कीच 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 कारण की या परिस्थितीमध्ये या सगळ्या सबूत आहेत. तो शिक्षण चालत होता, त्याचे ॲडव्हर्टाईज पॉम्पलेट, त्यानं घेतलेले फंड, कारण की त्यानं ऑनलाईन घेतलेले असतील, फोनपे केलेले असतील, कॅश सगळे काही घेतले नसतील. आज त्याच्या जागी त्याच्या इन्स्टिट्यूट जागी अं, म्हणजे सबूत आहे, टेबल, बी एन सी सगळं आहे. आज पोलीस प्रशासनानं शिक्षण विभागानं ठरवलं तर प्रत्येक गोष्टीचा सबूत भेटते आणि त्याच्यावर कारवाई होऊ शकते.